आज संत ज्ञानेश्वर महाराज यांची पालखी वाल्हे इथून लोणंदकडे वाटचाल करते. मध्यंतरीच्या टप्प्यात नीरा इथं माऊलींच्या पादुकांना नीरा पाण्यानं स्नान करण्यात येणार आहे. या ठिकाणी मोठ्या संख्येनं वारकरी जमा झालेले आहेत, पाहूयात.
मंडळी, सध्या आपण नीरा या ठिकाणी आहोत. वारकऱ्यांची प्रचंड मोठी गर्दी आज नीरा या ठिकाणी झालेली आहे. संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी आपण बघू शकतो. अनेक वारकरी आज वाल्यातून नीरा या ठिकाणी येत आहेत. दुपारी या ठिकाणी नीरा नदीच्या काठावरती माऊली ज्ञानेश्वर महाराजांच्या पादुकांना त्या ठिकाणी पा स्नान घालण्यात येणार आहे. मुक्ताईचा जो रथ आहे, दिंडी रथ आहे, तो या ठिकाणी येत असताना आपण बघतोय. मुक्ताई आई साहेबांना मानणारा प्रचंड वारकरी वर्ग या दिंडीसोबत असतो. हा रथ आहे आणि त्यांच्या त्या पादुका त्या ठिकाणी अर्पण केल्या जातात, उभ्या असतात आणि या सगळ्यामध्ये हे सगळे वारकरी अगदी आनंदानं सहभागी होतात. आज याच सगळ्या पादुकांना नीरेचं स्नान करण्यात येणार आहे. नीरा स्नानाला एक वेगळं महत्त्व वारकरी संप्रदायामध्ये आहे. फार पूर्वीच्या काळी ही संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी ही शिरवळवरून जात असायची, परंतु नंतरच्या कालखंडामध्ये अनेक वारकऱ्यांची अशी इच्छा होती की ही नीरेतून पालखी जावी, म्हणून एका भल्या इंजिनियरनं या ठिकाणी नीरेच्या घाट काठावरती घाट बांधला आणि मग तिथून ही पालखी जाऊ लागली. अशी एक वेगळ्या पद्धतीची वाटचाल नीरेची झालेली आहे. नीरेच्या बाबतीत एक वेगळ्या पद्धतीचा आपुलकी जिव्हाळा या सगळ्या वारकऱ्यांना असतो. असं वारकऱ्यांची अशी भावना आहे की पूर्वीच्या काळामध्ये वारीला जात असताना माऊलींनी इथं स्नान केलं होतं, म्हणून आजही त्याच भावनेनं माऊलींना या ठिकाणी त्यांच्या पादुकांना स्नान घातलं जातं. अशा पद्धतीची ही सगळी परंपरा आहे. कॅमेरामॅन सुरेश सावंतसह सुजित काळंगे, pudhari news, नीरा.
तर नीरा या ठिकाणी आज पुणे पोलिसांचा वारीतील सेवेचा शेवटचा दिवस आहे. आजपासून सातारा पोलिसांची ड्युटी या ठिकाणी सुरू होते आणि या संदर्भात पोलीस पोलिसांशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी सुजित काळंगे यांनी, पाहूयात.
रामकृष्ण हरी मंडळी, सध्या आपण नीरामध्ये आहोत. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की नीरेमध्ये माऊलींच्या पादुकांना नीरा नदीच्या पाण्यानं स्नान होतं, परंतु यावेळी फक्त माऊलींच्या पादुका नीरेच्या पाण्यानं स्नान करत नाहीत, तर अनेक अधिकाऱ्यांच्या डोळ्यातल्या पाण्यानं सुद्धा स्नान करत असतात. याचं कारण आहे आज त्यांच्याकडचा चार्ज संपतो आणि इथून पुढं सातारा जिल्ह्याच्या अधिकाऱ्यांचा प्रशासनाचा चार्ज सुरू होतो. यावेळी भावना काय आहेत हे आपण जाणून घेणार आहोत. काय वाटतंय सर, आज या ठिकाणी चार्ज संपतोय, सेवा दुसऱ्याकडे दिली जाते, काय भावनिक क्षण आहे?
गेल्या दोन तारखेपासून आम्ही पुणे ग्रामीण जिल्हा पोलीस ही माऊलींची सेवा करत कर करतोय आणि यावर्षी आम्हाला खूप माऊलींच्या पादुकांपाशीच सेवा करण्याची संधी मिळालेली आहे. गेले पाच सहा दिवस आम्ही माऊलींची सेवा करतोय आणि आज पालखी ही सातारा जिल्ह्यामध्ये प्रवेश करते.
आता घरची एवढा सोहळा बघितला तर इतका आनंद झाला आहे की घरची आठवणच होत नाही, मुलाबाळांची, बायका पोरांची, इतका आनंद होतोय. हा सो अतुलनीय सोहळा ह्या वारकरी संप्रदायाचा बघून आणि मन भरून येतंय सर.
म्हणजे ज्ञानोबा माऊली घरचं नावच येत नाही आमच्या तोंडामध्ये. ज्ञानोबा माऊली त्यांच्यासोबत आम्हाला पण ज्ञानोबा माऊली ज्ञानोबा माऊली असं तोंडामध्ये हे होतं.
मागील सहा दिवसापासून आम्हाला माऊलींच्या या पालखीचे आणि वारकऱ्यांची सेवा करण्याची संधी मिळाली.
खरं तर आम्ही सासवडमध्ये झेंडेवाडी या ठिकाणी देवी घाटाच्या पुढे पालखीचं स्वागत केलं.
संतांच्या सेवेमध्ये सदैव हे सगळे वारकरी तर आहेच, पण वारकरी बनून पोलीस प्रशासन सुद्धा सज्ज आहे. कॅमेरामॅन सुरेश सावंतसह सुजित काळंगे, pudhari news, नीरा.